मी गोपाल वसंतराव गेबड, राहणार परसुबोडी, तालुका जिल्हा अकोला. हा माझा विजेताचा प्लॉट आहे. हा 24 एकराचा प्लॉट आहे. आणि जबरदस्त असं हे वाण आहे विजेताचं. बघू शकता तुम्ही, बोंड साईज, कैरी जबरदस्त लागली आहे. आज हिला या विजेता या वाणाला आज 50 ते 55 बोंड पक्का माल झालेला आहे. आणखीन हा कच्चा माल आणखीन अलग आहे. तुम्ही बघू शकता हा वाण कसा आहे. जबरदस्त असा हा वाण आहे विजेताचा. प्रत्येक शेतकऱ्याने आवर्जून लावा, काऊन की मी एक कास्तकार हो. कास्तकार झाल्यानं कसं कास्तकाराला कास्तकार सांगू शकते की हा प्लॉट कसा आहे, तुम्ही बघून घ्या. 24 एकर प्लॉट आहे. 20 क्विंटलपर्यंत हा प्लॉट थांबणार नाही. 20 क्विंटल तर आज आपल्याला हा बांधलेला प्लॉट आहे. हा एवढा जबरदस्त असं हे विजेताचं वाण आहे. तर प्रत्येक शेतकऱ्याने जर लावतो म्हटलं तर काहीच नाही, याला खर्च कमी आहे. फक्त हा तीन फवाऱ्यावर हा प्लॉट आलेला आहे. आज तीन फवारे झालेले आहे फक्त या प्लॉटचे. तुम्ही बघू शकता हा माल किती आहे कपाशीला. जबरदस्त असा हा वाण आहे. प्रत्येक बोंड पाच पाकळीचा आहे आणि बोंड साईज मोठी आहे. जबरदस्त जबरदस्त वाण आहे, एक नंबर. आणि पुढच्या वर्षी पूर्ण हाच प्लॉट लावणार आहे मी, विजेताच लावणार पूर्ण कपाशी. तीन फवारे झालेले आहेत. याच्यावर अटॅक सुद्धा काहीच नाही. एकदम क्लिअर असं हे वाण आहे, बिलकुल बोलायचं कामच नाही. क्वालिटी जबरदस्त. आणि आता कच्चा माल लागेल हा अलग. हा पूर्ण 24 एकराचा प्लॉट आहे, बघू शकता तुम्ही, बघून घ्या. पूर्ण 24 एकर प्लॉट आहे हा. फक्त एकच वाण विजेता, दुसरं कोणतंच नाही. आणि पुढच्या वर्षी विजेता एकच वाण लावणार, कोणतंही दुसरं लावणार नाही. असं हे वाण आहे जबरदस्त. आज 88 दिवसाचा प्लॉट आहे हा. 1 जूनची पेरणी आहे माझी. बघू शकता तुम्ही प्लॉट कसा आहे. बघून घ्या माल, बघू शकता तुम्ही, बघून घ्या प्लॉट कसा आहे.